नमस्कार, मी भगवान जाधव आणि तुम्ही पाहतात Lokparivartan न्यूजचं डिजिटल प्लॅटफॉर्म. सध्या राज्यामध्ये नगरपालिका निवडणुकाची रणधुमाळी चालू आहे आणि त्याच अनुषंगाने आज वसमत शहरामध्ये सुद्धा नगरपालिकेची रणधुमाळी जोरामध्ये चालू आहे. सध्या वसमत शहरामध्ये भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यामध्ये शिवसेनेकडून तात्काळ राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केलेले डॉक्टर मारुती क्यातवार यांच्या पत्नी सविता क्यातमवार आणि सुषमा शिवदास बोडेवार असे दोन नाव चर्चेत होते. परंतु ऐनवेळी आज राज्याच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी वसमतमध्ये दाखल होऊन आज ऐनवेळी सुषमाताई शिवदास बोडेवार यांचा उमेदवारी अर्ज आहे ते जे आहे त्या नावावर शिक्कामोर्तब केलेले आहे. आपल्यासोबत सुषमाताई शिवदास बोडेवार यांचे मिस्टर शिवदास बोडेवार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
थेट नगराध्यक्षाची उमेदवारी दिल्याबद्दल मी पार्टीचा मनातून आभारी आहे. आणि ज्याप्रमाणे आपण विचारलं की आपलं मत काय आहे, कारण मी 1991पासून या नगरीची सेवा करत आहे. जवळपास 35 वर्ष झाले या नगरपरिषदच्या राजकारणामध्ये नगरसेवक म्हणून, सभापती म्हणून, उपाध्यक्ष म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून ज्याप्रमाणे मी झालो आणि त्याचप्रमाणे मी माझ्या कार्यकर्त्यांनासुद्धा नगरसेवक म्हणून, उपाध्यक्ष म्हणून, नगराध्यक्ष केलेले आहे. आणि या शहरामध्ये ज्या पद्धतीनं सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे सदैव लोकाच्या सेवेसाठी 24 तास काम करत असतात, त्यामुळंच भारतीय जनता पार्टीचे जवळपास 1991पासून ते आजपर्यंत म्हणजे की 8, 9, 10, 11, कधीकधी 12 नगरसेवक या शहरात निवडून आलेले आहेत. आणि या शहरामध्ये आत्ताची जर परिस्थिती बघितली तुम्ही, घाणीचं साम्राज्य प्रशासक काळामध्ये जे घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे ते हटवण्यासाठी आणि शहरामध्ये स्वच्छ पाणी, रस्ते, सुंदर रस्ते आणि लोकांसाठी ही सेवा करण्याची संधी मला दिल्याबद्दल मी लोकांपर्यंत जाऊन आणि माझं काम जवळपास 35 वर्षापासून या नगरपरिषदमध्ये, या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं करत असल्यामुळं लोक मला असं वाटते माझ्या पत्नीला की थेट नगराध्यक्षमधून निवडून देतील एवढं बोलतो.
बघा, डॉक्टर मारुती क्यातमवार आणि शिवदास नारायण बोड्डेवार हे एक नाण्याचे दोन बाजू आहेत. सुरुवातीला सांगतो की ज्या पद्धतीनं क्यातमवार साहेब हे शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेची उमेदवारी त्यानं प्रचारसुद्धा सुरू केला होता, परंतु शिवसेनेनं त्यांना उमेदवारी न देता त्यांचे बी फॉर्म एखाद्या जे की पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याच्यात बी फॉर्म दिले आणि एखाद्या विशिष्ट गटाला आणि गटाला म्हणायचं तर काही नगरसेवकच जे फार जवळचे नगरसेवक आहेत त्यांनाच AB form दिलेला आहे आणि त्यांना उमेदवारी न दिल्यामुळं आणि त्यांचं मनोबल खच्चीकरण झालं आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आणि भारतीय जनता पार्टीनं सुद्धा त्यांना जसा मी 16 तारखेला फॉर्म भरला आणि त्यानं 17 तारखेला त्यांना पार्टीनं सुद्धा सांगितलं भारतीय जनता पार्टीने की तुमचासुद्धा फॉर्म राहू द्या. आणि पार्टीला ज्यावेळेस आता AB form माझ्या पत्नीच्या नावावर सो सुषमा शिवदास बोड्डेवार फर्स्ट नाव होतं आणि सेकंड नाव होतं सविता मारुती क्यातमवार. आणि आम्ही दोघांना चर्चा करून त्यानं सांगितलं साहेबानं की तुम्हाला भेटली चांगली ठीक आहे आणि मला भेटलं तरी ठीक आहे. आणि आम्ही दोघांना एक चर्चा केली आणि या चर्चेतून आम्ही दोघंजणही म्हणलं की एकमेकाला ज्यावेळेस आमचे आदिवासी मंत्री डॉक्टर अशोकराव उईके साहेब या कोर कमिटीमध्ये बसले होते आणि मेघनाताई बोर्डीकर आणि आमचे जिल्हाध्यक्ष गयान घुगे साहेब, आमचे लोकप्रिय आमदार हिंगोलीचे तानाजी मुटकुळे साहेब आणि माजी आमदार रामरावजी वडकुते यांच्या बैठकीमध्ये कोर कमिटीची या 5 जणांचीच बैठक झाली आणि या पाच जणांच्या बैठकीमध्ये ज्यावेळेस एक विषय निघाला त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की जी उमेदवारी द्यायची आहे आपण त्यांना डॉक्टर मारुती क्यातमवारांना एक पक्षाचं फार मोठं पद देऊ, परंतु आज सध्या जे 35 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत असतात त्यांना उमेदवारी द्यावं असं ठरलं.